हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. तुम्ही बोलाल आज काय स्पेशल, तेच असतात घरगुती ब्लॉग. सो आज स्पेशल आहे, मी आज साडी कशी घालायची ह्याबद्दल ब्लॉग बनवणार आहे. सो नवविवाहित जोडपे असतात, जोडपे नाही, नवविवाहित लेडीज असतात, मुली असतात, ज्यांना सुरुवातीला खूप प्रॉब्लेम्स होतात साडी घालताना, त्यांना कळत नाही की साडी नक्की कशी घालायची. सो चला आपण जास्त लेट करायचं नाही आहे, पटकन आपण असं ज्यासाठी मी बनवलेला आहे हा व्हिडिओ त्याला सुरुवात करूया. आता ही आहे बघा साडी, मस्त साडी, मला हा कलर खूप आवडतो, तुम्हाला आवडतो का प्लीज कमेंट्स करा. आणि हा आहे फॉल, तर हा फॉलचा भाग आतमधला आतल्या बाजूला घ्यायचा आहे आणि आतल्या बाजूला घेऊन फॉलचा भाग खाली आला पाहिजे. चला सुरुवात करूया. तर ही साडी आता बघा मी जीन्स आणि माझ्या टॉपवर तुम्हाला दाखवणार आहे. तर इम्पॉर्टंट काय आहे की साडी कशी नेसावी. सो तुम्ही फक्त मी साडी कशी नेसत आहे प्लीज तुम्ही एकदा बघा आणि खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला खूप छान असं लगेच समजेल अशी मी पद्धत यूज केलेली आहे. आता जेव्हा आपला फॉल बिडिंग केलेली असते तर फॉलचा भाग हा खाली घ्यायचा आहे आतल्या बाजूला. आणि ही गाठ का मारत आहे, कारण कसं आहे कधी कधी तो कोपरा आहे ना साडीचा, आपण जेव्हा खोचतो तो चालताना एका बाजूला निघतो तो पायाच्या खाली आल्यामुळे, आणि मग पूर्ण साडी पूर्ण म्हणजे विचित्र अशी दिसत असते. खालून कशी साडी पूर्णपणे व्यवस्थित दिसली पाहिजे ना एकसारखी. तर तुम्ही बघू शकता की मागूनही मी तेवढंच असं खोचलेलं आहे साडी. कसं आहे, साडी खोचताना कधीही एक गोष्ट लक्षात घ्या की जर तुम्हाला हिलच्या सँडल वगैरे घालायचे असेल तर तुम्ही एकदा साडी नेसताना मात्र हिलची सँडल घालून तुम्ही ट्राय करत जा. बाकी जर तुम्ही आपल्या साध्या सिंपल असं सँडल घालत असाल ज्याला हिल नाही आहे तर तुम्ही नाही घातले तरी चालेल. सो आता तुम्ही बघू शकता की आपल्याला पदर हा नेहमी डाव्या बाजूला घ्यायचा असतो आणि मिऱ्या करताना कधीही प्लीट्स काढताना कधीही त्या छोट्या छोट्या घ्यायच्या असतात. सो बघा आता मी अशी पूर्णपणे पाठीमागून पूर्ण एक राऊंड मारून मी अशा प्लीट्स काढत आहे. आणि बघा ते आपल्याला पदर कितीपर्यंत लांब हवा आहे, शक्यतो तुम्ही गुडघ्यापर्यंत हा पदर घ्यायचा प्रयत्न करा, गुडघ्याच्या खालपर्यंत, कारण मग ती साडी खरंच खूप छान दिसते. खूप कमी पदर असा काढू नका. सो बघा आता तुम्ही कसं मी पिन केलेलं नाही आहे, मी पिनअप केलेलं नाही आहे, कारण मला कसं आहे पिनअप केल्याच्यानंतर मग ती साडी अशी लूज लूज असा पदर वाटतो, त्यामुळे मी पिनअप केलेलं नाही आहे. तर तुम्ही आता बघू शकता की फक्त मी पदर एका साईडला टाकलेला आहे डाव्या साईडला. आणि आता हा जो कोपरा आहे साडीचा तो मला तिथे पिनअप करायचा आहे, म्हणजे मला असं पिन लावायची आहे. कारण हे बघा पण ती पिन आपल्याला लागणार नाही याची काळजी घ्यावी. खूप आतमधून असं पिन लावायची नाही आहे, फक्त आपल्या परकरपर्यंत ती पिन पोचली तरी बस झालं. सो असं मी पिन बघा, हा जो कोपरा आहे त्याला अशी पिन लावून घेत आहे. काळजीपूर्वक प्लीज तुम्ही पिन लावावे, कारण बघा अशा काही गोष्टी आपण म्हणजे पिनअप वगैरे केलं ना की तुम्ही कितीही कसेही चाला फास्ट वगैरे, किंवा तुम्ही कुठल्या फंक्शनला गेला दिवसभरात तुम्ही साडी घालून असाल तरीही तुम्हाला साडी सुटण्याचा, लूज होण्याचा हा प्रॉब्लेम होणार नाही. तर बघा तुमच्या कमरेच्या एका साईडला जर तुम्हाला असं वाटत असेल की माझा हा बॉर्डर असते साडीची ती अशी खूप छानपैकी सुंदर अशी काय व्यवस्थित अशी दिसावी, तर तिथं तुम्ही पिनअप करा. आणि बघा हे मी साडी पूर्णपणे एका साईडला आतल्या बाजूला थोडीशी गुंडाळत आहे. बघा एक ज्या भागाला आपण पिन लावली आहे ना त्याच्या खालचा छोटासा भाग वरती खेचायचा आणि आतल्या भागाला घेऊन थोडासा पिरगळा मारायचा. म्हणजे बघा त्या किती छान अशा साईडला बघा तुम्ही किती सुंदर साडी येत आहे आपली. खूप छान अशा बघा ना तुम्ही किती मस्तपैकी बॉर्डर किती सुंदर येत असेल, साडी दिसते किती छान. अजून तर मी साडी पूर्णपणे घातली पण नाही, वेअर पण नाही केली, तरी पण तुम्ही बघा माझी एक बाजू साडीची किती सुंदर दिसत आहे. सो तुम्ही बघा. आता चला आपण मिऱ्याला सुरुवात करूया. आता या मिऱ्या कधीही मिऱ्या घालताना छोट्या छोट्या मिऱ्या घ्यायच्या असतात आणि एकदम सुरुवातीपासून सुरुवात करा. साडीच्या सुरुवातीपासूनच सुरुवात जर तुम्ही केली मिऱ्या घालायला तर तुम्हाला खूप छान अशी साडी फिटिंगला येईल. आता तुम्ही बघू शकता की मी कशा मिऱ्या घालत आहे. एकदम बारीक बारीक मिऱ्या आणि एकसारख्या मिऱ्या घ्या, अजिबात त्या वर खाली होऊ देणार नाही याची काळजी घ्या. आता बघा या मिऱ्या एकसारख्या करत आहे मी. आरामशीर साडी घाला, थोडंसं साडी घालताना थोडासा वेळ लागत असतो. नवीन नवीन तुम्ही ट्राय करत असाल तर कधीही फंक्शनला जाताना थोडासा वेळ जास्त काढत जावा. घाईघाईमध्ये साडी व्यवस्थित घातली जाणार नाही. ज्यांना खूप अनुभव आहे त्यांच्यासाठी खूप कमी वेळात त्या साडी घालू शकतात. तर तुम्ही बघत आहात की साडीच्या मिऱ्या बघा कशा मस्त एकसारख्या छान व्यवस्थित आलेल्या आहेत आणि वरतून त्या एकदम टाईट पकडायच्या आहे आणि एक मिरी सोडून द्यायची आहे. जी एका साईडला जी मिरी आहे ती सोडून द्यायची आहे आणि आपल्याला ते पूर्णपणे आतमध्ये घ्यायचे आहे. पण लक्षात ठेवा, मिऱ्या जास्त आत घेऊ नका, नाहीतर मग ते पायाच्या खालच्या भागाला मिऱ्या जर वरती आल्या तर मग ती साडी खूप विचित्र दिसते. थोड्याशा मिऱ्या खाली येऊ द्या, थोड्याशा लादीपर्यंत पोचू द्या त्यांना. साडी लांबून अशीच छान दिसते. कधीही साडी घालताना माझी एक टीप आहे की थोडीशी लांबलचकच साडी तुम्ही ठेवावी, म्हणजे थोडीशी लादीला टेकली पाहिजे. सो बघा आता मिऱ्या मी व्यवस्थित खोचलेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता आता मला पदर बनवायचा आहे व्यवस्थित. बघा हा वन साईड किती सुंदर दिसते बघा माझी, किती छान वाटते बघा. कमरेचा भाग बघा, अजून बाकी आहे, बाकी थांबा थांबा थांबा. आता आपण पदर घेणार आहोत व्यवस्थित. मी एकदम तुम्हाला साध्या सिंपल लँग्वेजमध्ये समजून सांगत आहात. काही जर तुम्हाला वाटत असेल बोलण्यामध्ये माझ्या तर थोडंसं इग्नोर घ्या, इग्नोर करा आणि थोडं समजून घ्या. बाकी तर साडी नेसण्यावरती आपण कॉन्सन्ट्रेट करूया. आता या साडीच्या आता हे पदर आहे, हा पदर जेव्हा घेते बघा तेव्हा मी एकदम छोट्या छोट्या अशा मस्त मिऱ्या घेत आहे, प्लेट्स घेत आहे. तर आणि पटकन आपण या साईडला ना पिन लावून घ्यायची, म्हणजे त्या सरकणार नाही. खूप वेळा असं होतं की किती बायकांना हा प्रॉब्लेम होतो की जेव्हा पण आपण पदर घेत असतो तेव्हा मात्र त्यांना खूप वेळ लागतो, कारण त्या सारख्या सरकत असतात. मग त्या एक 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 आपल्याला प्लेट्सला सांभाळता सांभाळता नकोसं होतं. म्हणून पटकन अशी एक पिन लावून घ्यायची, म्हणजे कसं की चला आपण खालच्या प्लेट्सला पकडायला रेडी राहतो. कमी वेळेत आणि अशी छानशी मस्त कमी वेळेत आणि एकदम छान टीप तुम्हाला देत आहे. साडीला पिनअप करताना कधीही काळजीपूर्वक पिनअप करत जावा हो, कारण मग साड्या खराब होतात. चला आता आपण जाऊ पुढे. आता ह्या अशा खाली आपण मस्तपैकी प्लीट्स अशा एकामागोमाग एक व्यवस्थित अशा पकडायच्या आहेत, अजिबात घाई घ्यायची करायची नाही आहे मस्तपैकी. आणि चला आता आपण मस्त पिन करूया. 2 किंवा 3 पिनामध्ये साडी घालता आली पाहिजे. खूप अशा जास्त पिना लावत जाऊ नका, कारण कसं आहे की तेव्हा मात्र आपण पिना लावत राहतो आणि काढतानाही त्या साड्या खराब होतात. म्हणून सो तुम्ही कमीत कमी पिनांचाही वापर करत जावा बघा. आणि आता बघा हे पटकन मी आतल्या बाजूला पिन लावलेली आहे, आडवी अशी पिन लावायची आपल्याला. सो आता तुम्ही पिन लावून झाल्याच्या पदरला पिनअप केल्याच्या नंतर तुम्ही हा जो साईडचा जे आपला बॉर्डर आहे साडीचा तो तुम्ही व्यवस्थित करू शकता. पिन लावताना थोडी काळजीपूर्वक लावावी, घाई गडबडीमध्ये पिनअप करत जाऊ नका, साडी किंवा तुम्हालाही लागण्याची शक्यता असते. सो तुम्ही बघत आहात की किती छान अशी मस्त साडी घातली गेलेली आहे, मस्त साड्यांच्या मस्त प्लीट्स बसल्या गेलेल्या आहेत. बघा तुम्ही किती सुंदर वाटते, साडीचा कलरच खूप छान आहे आणि साडी दिसते पण किती सुंदर. डबिंग करताना मला काही शब्द सुचत नाही आहेत, पण मी होईल तेवढं तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा किती छान साडी घालून झालेली आहे माझी मस्तपैकी. आता याच्यावरती ब्लाऊज वगैरे हे सगळं घातलं नाही आहे, ते जर असतं तर अजून सोने पे सुहागा झालं असतं. सांगायचं हे असं काम होतं की इथे पिन वगैरे करा आणि मिऱ्यांना जर तुम्ही पिन केलं तर तिथेही तुम्हाला मिऱ्या खाली सुटायचा हे राहणार नाही. सो डान्स बिन्स केला तरी पण मस्त त्या राहतील. जेव्हा तुम्ही मिऱ्यांना पिनअप कराल आतल्या बाजूला सांभाळून करा, थोडंसं परकरला असं अटॅच असं पिनअप करा, मग तुम्ही कितीही नाचलात लग्नामध्ये तरीही तुमची साडी हलणारही नाही, हे माझ्याकडून तुम्हाला गॅरंटी आहे. सो मिऱ्यांना पिनअप करायला विसरू नका. 3 ठिकाणी पिन करायचे आपल्याला, खांद्यावरती, मिऱ्यांना आणि जेव्हा आपण कमरेचा पदर काढतो तेव्हा, बस 3 ठिकाणी केलं तरी बस झालं. बघा कशी दिसते मी, छान दिसते का? चला व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका यार प्लीज. चला thank you very much, thank you, bye bye, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.